आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
मौजे अतिट ग्रामपंचायतीच्या मागणीवरून एशियन पेंटस् लिमिटेड खंडाळा यांच्या CSR निधीतून आणि वनराई संस्था पुणे व सेव्ह the ground water संस्था यांच्या तांत्रिक मार्गदर्शनातून व सहकार्यातून अतिट गावामध्ये नवीन प्रकल्प जलतारा मंजूर झालेला आहे. या प्रकल्पाच्या उद्घाटन प्रसंगी सेव्ह the ground water संस्थेचे डॉक्टर पुरुषोत्तम वायाळ साहेब व त्यांचे सहकारी, वनराई संस्थेचे रमेश डोंबाळे साहेब व त्यांचे सहकारी, तसेच अतिट गावच्या सरपंच रुपाली अंकुश जाधव, ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ उपस्थित होते. जमिनीची पाहणी करून कामास सुरुवात करण्यात आली. आपल्या शेतामधून वाहून जाणारे पावसाचे पाणी व माती आपल्या शेतात मुरवण्यासाठी कंपनीमार्फत JCB मशीनच्या सहाय्याने 4 फूट लांब, 4 फूट रुंद, 6 फूट खोल खड्डे काढण्यात आले. या प्रकल्पाचा जास्तीत जास्त शेतकरी लाभ घेत आहेत. अतिट गावातील शेतकऱ्यांनी जलतारा प्रकल्पास मोठ्या संख्येने सहभाग दाखवलाय. अतिट गावच्या सरपंच रुपाली अंकुश जाधव यांनी जलतारा या प्रकल्पाचा सर्व अतिट गावातील शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा असं आवाहन केलंय. कॅमेरामन संदेश चव्हाण सह आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.